मित्रांनो, आपण आता म्हशावरून 6 किलोमीटर अंतरावर आंबेटेंबे या गावी आपण आलेलो आहेत आणि माझ्या मागं तुम्ही बघतायत ओमकार फार्म याचा आपल्याला एक या ठिकाणी बोर्ड लावलं आहे आणि तिथून आपल्याला एक रस्ता आपल्याला इकडं गावाकडं जातो, आंबेटेंबे गावाकडं. आणि हा एक रस्ता आपल्याला आपले माता भीमाई यांच्या स्मारकाकडं आपण या रस्त्याकडं जातो. चला तर आपण आता तिकडं जाऊया. इथून आपल्याला मोजून चालत आपण जर गेलो तर आपल्याला 10 मिनटं लागतील आणि जर आपल्याकडं गाडी किंवा कार असेल तर आपल्याला मोजून त्या ठिकाणी 5 मिनटं तरी लागतील. रस्ता अवघड आहे, अवघड म्हणजे खडकाळ आहे, चालण्यायुक्त गाडी जाण्यायुक्त रस्ता आहे, पण सांभाळून चालवावी आणि पायी हा एकदम चांगला रस्ता आहे. रस्त्यात एक ठिकाणी एक फार्म लागतो, त्या ठिकाणी कुत्रे वगैरे आहेत, कुत्र्यांपासून सावध राहणे कारण की भरपूर कुत्रे आहेत. तर चला तर जाऊया मित्रांनो आपण आता तिकडे. नमस्कार मित्रांनो, मी होस्ट प्रल्हाद गोसावी तुमचं माझ्या APJ या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आज आपण बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा आजोड म्हणजेच आंबेटेंबे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्यांची आई म्हणजेच bhimai यांचं हे माहेर आहे आणि या ठिकाणी त्यांच्या स्मृतिस्थळाला आपण भेट देण्यासाठी इथं आलेलो आहेत. तर हे माझ्या मागे जे आपण बघतोय गेट, ह्या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि तिथून काही अंतरावरच आपल्याला त्या स्मृतिस्थळाकडं आपण जाणार आहोत. चला तर जाऊया. इथून आपण पुढे गेल्यावर आपल्याला काही अंतरावरच माता भीमाई यांच्या या ठिकाणी आपल्याला स्मृतिस्थळ दिसेल आणि आपण त्या ठिकाणची माहिती जाणून घेणार आहोत. सुंदर असं गेट आहे आणि त्या महाद्वारातून आपण आतमध्ये जात आहोत.
सुंदर छान असा परिसर आहे इथला. परिसरामध्ये वृक्षांची छान प्रकारे लागवड केली असून हे ठिकाण म्हणजे एक आपला भारताचा इतिहास जपणारा एक वारसा म्हणून हे घोषित केलेलं आहे. आणि ह्या ज्या गावाला आहे क श्रेणीचा दर्जा देऊन जे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या ज्या काही आठवणी आहेत त्या जपण्यासाठी या ठिकाणी खूप मोठा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघत आहोत, समोरच आपल्याला छान प्रकारे पर्यटकांसाठी बसण्यासाठी, विसावा घेण्यासाठी सुंदर असं निवारा केला आहे. त्या ठिकाणी आपण बसून ध्यानधारणा करू शकतो. आणि याच्या बाजूलाच आपल्याला छान प्रकारे माता भीमाई यांचे हे स्मृतिस्थळ आपल्याला दिसतंय. कचरा झाला आहे, मला वाटतं साफसफाई केली नसावी किंवा कोणी या ठिकाणी येत नसेल. तर चला आपण थोडा या ठिकाणचा कचरा आपण साफ करू आणि माता भीमाई यांना विनम्र अभिवादन करून आपण या ठिकाणची अजून अधिक माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, हेच ते ठिकाण आहे. एका मोठ्या अशा पिंपळाच्या झाडाखाली माता भीमाई यांचे हे स्मृतिस्थळ आहे. थोडा या ठिकाणी पालापाचोळा पडला असल्या कारणाने थोडी घाण दिसते, आपण ती घाण साफ करू. आणि ह्या ठिकाणी आपण हा जो परिसर जर बघितला आपण, ह्या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रकारचा पालापाचोळा पडलेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी खूप कमी कमी प्रमाणात आपले बांधव येत असतील किंवा हे ठिकाण अजून आपल्या बांधवांना माहीत नसल्या कारणाने तिथपर्यंत ते पोचत नाही. पण मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे बालपणीच्या आठवणी जपण्यासाठी हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणची माहिती आपण घेऊ.
मित्रांनो, हे ठिकाण म्हणजे माता bhimai यांचं माहेरघर. आपण त्यांची माहिती थोडक्यात घेऊया. त्यांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर, सॉरी भीमाबाई रामजी सपकाळ, म्हणजेच आपण त्यांना bhimai असे आपण म्हणतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई व सुभेदार रामजी आंबेडकर हे यांच्या पत्नी होत्या. त्यांचे वडील लक्ष्मण मुरबाडकर हे म्हणजे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुका या ठिकाणचे ते राहणारे होते. त्याआधी मराठी पलटणात सुभेदार या पदावर ते होते. नंतर इसवी सन 1867मध्ये वयाच्या 13व्या वर्षी माता bhimai यांचा विवाह 19 वर्षीय रामजी सपकाळ यांच्याशी ठाणे जिल्ह्यात मुरबाड येथे संपन्न झाला. इसवी सन 1866च्या सुमारात रामजी हे इंग्रज सैन्यामध्ये मायनर्स तुकडीमध्ये शिपाई म्हणून ते कार्यरत होते आणि भीमाईंचे वडील मुरबाडचे, खुद्द ते मुरबाडचे राहणारे होते. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहे. खूप उंच असा हा या ठिकाणी आपल्याला बोधी वृक्ष दिसतोय आणि या वृक्षाच्या एकदम जवळ खाली आपल्याला माता bhimai यांच्या आश्रमाचे स्मृतीस्थळ आपल्याला दिसते. आपण वरती जाऊया. या ठिकाणी छान प्रकारे अशा दगडाच्या पायऱ्या केल्या असून आपण वरती गेल्यावर आपल्याला छान या ठिकाणी दोन आपल्याला हत्तींची इथं या ठिकाणी कोरीव अशी प्रतिमा या ठिकाणी काढलेली आहे आणि हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी आपण माता bhimai यांना नतमस्तक होतो. मित्रांनो, हेच ते ठिकाण माता bhimai यांचं गाव आंबेटेंबे म्हणजेच त्यांचं माहेर. तेच म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्याही काही बालपणीच्या आठवणी या ठिकाणी आपल्याला मिळतील. हेच ते ठिकाण. रामजी व भीमाबाई या दाम्पत्यांना 1891 पर्यंत मित्रांनो एकूण 14 अपत्य झाले. त्या अपत्यांपैकी गंगा, रमा, मंजुळा व तुळसा ह्या त्यांना 4 मुली जिवंत राहिल्या होत्या आणि मुलांपैकी बाळाराम, आनंदराव व भीमराव हे 3 मुले जिवंत राहिले. म्हणजे एकूण त्यांना 14 मुले झालीत आणि त्यामध्ये डॉक्टर भीमराव हे सर्वात लहान व 14वे अपत्य होते.
रामजी सपकाळ ज्या पलटणीत होते ती पलटण इसवी सन मित्रांनो 1888मध्ये मध्य प्रदेशमधील महू येथे लष्करी तळावरती आलेले असताना त्या ठिकाणी डॉक्टर सुभेदार रामजींना नॉर्मल स्कूलचे मुख्याध्यापक पद मिळाले होते. त्या काळात रामजी व भीमाबाईंच्या पोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये महू या लष्करी छावणीमध्ये असलेल्या गावी झाला. म्हणजे आपण म्हणतो डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशमधील महू या ठिकाणी लष्करी छावणीमध्ये झाला होता. भीमराव हे रामजी सपकाळ व आई भीमाबाई यांचे 14वे व शेवटचे अंतिम अपत्य होते. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे नाव भिवा असेही ठेवण्यात आले. तसेच त्यांची भीम, भीमा व भीमराव ही नावेही प्रचलित झाली. आईचे जे माहेर आहे आपण त्या ठिकाणी आपण आलेलो आहेत. निश्चितच मित्रांनो सांगता येईल की या ठिकाणी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या लहानपणीच्या नक्कीच काहीतरी आठवणी जपलेल्या असतील. आणि या ठिकाणी आंबेटेंबे येथील स्मारकासाठी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई bhimai यांच्या ही ठिकाणी जे आपण पाहत आहोत ह्या स्मारकासाठी निधी मंजूर करण्यात आला. आणि निश्चितच सांगायला आनंद होतो मित्रांनो की या ठिकाणाला जिल्हा स्तरावरून या गावाला क वर्ग पर्यटन दर्जाचा मिळाला, दर्जा बहाल केला गेलेला आहे. आणि त्यावेळी या ठिकाणाला विकसित करण्यासाठी 80 लाख रुपये या ठिकाणी मंजूर पण करण्यात आले आहेत. त्यातील 40 लाख रुपयाची निधी ही वितरित करण्यात आली आहे. आणि आता शासनातर्फे स्मारकासाठी एकूण 4 कोटी 98 लाखाच्या निधीला मंजुरी देण्यात आली. मित्रांनो, खूप जबरदस्त हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम असून या ठिकाणी या मोठ्या स्मृतिस्थळामध्ये काय असेल तर या ठिकाणी आंबेटेंबे येथील जे आपलं bhimai स्मारक आहे या स्मारकाला खूप उंच श्रेणीचं पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याचा या ठिकाणी निवासी शाळा, मुलामुलींचे वसतिगृह, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी सांस्कृतिक केंद्र, ध्यानधारणा केंद्र आणि अजून प्राथमिक आरोग्य केंद्र, तलाव सुशोभीकरण, संरक्षण भिंत, सौर ऊर्जा यंत्र, विद्युत जनित्र, वाहनस्थळ, मलनिस्सारण प्रकल्प असे विविध प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी निर्माण केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, नक्कीच सांगायला आनंद होतो की या ठिकाणी आपण एकदा यावं आणि माता bhimai यांच्या या स्मृतिस्थळाला आपण निश्चितच भेट द्यावी. या ठिकाणी आपण नतमस्तक व्हावं आणि ज्या रत्नाला माता भीमाईने जन्माला घातलं ते रत्न म्हणजे बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्याबाबत बोलायला तेवढं कमी आहे. कायदेतज्ञ, कायद्याचे पंडित, महान विशारद असे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं हे आईचं गाव आहे आंबेटेंबे. निश्चितच आपण या ठिकाणी यावं. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणचा मी परिसर थोडा दाखवतो. याच्यामध्ये बघा, या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासनाने जे काही बांधकाम विभागाने जे काही कार्य केलं आहे, मुरबाड तालुक्यातील मौजे आंबेटेंबे येथील bhimai स्मारक बोधिवृक्ष संरक्षण भिंतीचे काम या ठिकाणी करण्यात आलं आहे, हे आपण या ठिकाणी बघतोय. आणि हा त्याचा आजूबाजूचा परिसर, आपण हा परिसर निहाळतो आहे. आणि या ठिकाणी छान प्रकारे एक सभागृह म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या काही वस्तू बघायला मिळतील, आपण आतमध्ये जाऊन बघू. सध्या ते बंद असल्यामुळे आपल्याला काही बघायला मिळणार नाही. आणि या ठिकाणी आपण बघतोय आतमध्ये एक सभागृह आहे आणि त्या ठिकाणी एक आपल्या गौतम बुद्धांची एक घातलेली एक मूर्ती वाटतं आणि तिकडे बाजूला माता bhimai यांचा एक मोठी प्रतिमा लावली गेलेली आहे. आतमध्ये काही नाही, पण आपण बघू शकतोय. आणि याच्या पाठीमागे जर आपण बघितलं तर हा परिसरामध्ये आपल्या इथं त्याच्यामागे काय इकडं भंते निवास, भंतेजी निवास. हा मित्रांनो, याच्या पाठीमागची बाजू आपण बघतोय. या ठिकाणी भंते निवास, या ठिकाणी एक जे आपले बौद्ध भिक्षू असतात भंतेजी, त्यांच्यासाठी इथं एक निवासस्थान बनवलं गेलं आहे. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली गेलेली आहे. मित्रांनो, खूप छान असा हा परिसर असून आपण नक्की या ठिकाणी यावं आणि इथलं आपण माता bhimai यांच्या चरणी आपण नतमस्तक व्हावं ही मी सर्वांना विनम्र विनंती करतो. मित्रांनो, खूप काही आठवणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
बोधिसत्व असणारे आपले भीमराव रामजी आंबेडकर, ज्याने भारतीय संविधानाची निर्मिती केली, असे महामानव बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचंच हे मामांचं गाव आजोड. नक्कीच मित्रांनो सांगू शकतो या ठिकाणी नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणी आलेले असतीलच आणि त्यांच्या या ठिकाणी लहानपणीच्या आठवणी आपल्याला इथं पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आपल्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जायला पाहिजे, जेणेकरून आपले बांधव या ठिकाणी येतील आणि माता भीमाई यांच्या चरणी नतमस्तक होतील. आपल्या सर्व बांधवांसाठी मी हा आवर्जून व्हिडिओ बनवला आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवा आणि अशा पर्यटन स्थळाला अजून विकसित करण्यासाठी आपल्याकडून जे काही प्रयत्न होतील ते प्रयत्न आपण करूया. आणि माझा ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवतो.